चला, दोन्ही हात डोक्याच्या मागे, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेऊ. दोन्ही पाय आपल्याला नव्वद अंशाच्या कोनात घ्यायचे. उत्तान पादासनाची स्थिती, श्वास घ्या, पाय नव्वद अंशाच्या कोनात, पोटावरती ताण येईल त्याच्याकडे लक्ष द्यायचे. एक, दोन, तीन, चार, हळूहळू पाय खाली. एक, पंचेचाळीस मध्ये दोन, पुन्हा पोटाकडे लक्ष, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात कमरेजवळ. एक पाद पवन मुक्तासन करू. उजवा पाय गुडघ्यात दुमडून पोटावर घ्यायचा आहे. दोन्ही हाताने पायाला मिठी मारायची. श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या डोकं वर. एक, दोन, तीन, चार, पाच. दुसरा पाय. पाय एकदा पोटावर घेतला की पोट सैल सोडा. श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या डोकं वर. एक, दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ सेतुबंधासन करू. श्वास घेत दोन्ही हात कमरेजवळ, श्वास घेत शरीर वर घ्या. दोन्ही हातांनी कमरेला आधार द्या. दोन्ही पाय गुडघ्यातून जवळच ठेवू. एक, अंगठा शरीराच्या खालच्या बाजूने, बोट बाजूने. दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. शरीर आधी उलटून घेतलं होतं, आता दुमडून घेऊ. द्विपाद पवन मुक्तासन करू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून पोटावर, दोन्ही हाताने पायाला मिठी मारायची. श्वास घ्या, श्वास सोडत जाऊ द्या डोकं वर. एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. अर्ध कंधारासन करायचं आपल्याला. श्वास घेत कमरेतून शरीर वर. दोन्ही गुडघे जवळच ठेवा, गुडघ्यात अंतर नको, त्यामुळे कमरेवरती अनावश्यक भार येतो आणि कमरेत गॅप निर्माण होण्याचा त्रास होऊ शकतो. एक, दोन, शरीरवरच. जर हाय बीपी असेल तर करू नका. तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळच. कंधारासन करू. दोन्ही हात कमरेजवळ. श्वास घेत शरीर वर घ्या. दोन्ही हातांनी खालून टाचा पकडण्याचा प्रयत्न करू. एक, एक, कमरेचा भाग वर, गुडघे जवळ. दोन, संथ श्वसन. तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही हात डोक्याखाली, डावा पाय गुडघ्यात दुमडून जवळ. श्वास घेत डावा पाय नव्वद अंशाच्या कोनात सरळ. जाऊ द्या पाय, कंबर वळून उजवीकडे. पाय एकदा जमिनीला टेकला, खालचा पाय सैल, नजर विरुद्ध बाजूला. दोन, तीन, चार, पाच. दुसरा पाय जवळ, नव्वद अंशाच्या कोनात. पुन्हा श्वास घ्या, जाऊ द्या विरुद्ध बाजूला. पाय एकदा टेकला की गुडघ्यातून सैल सोडा. कंबर सैल, पाठ सैल. एक, दोन, तीन, चार, पाच. एक दीर्घ श्वास सोडा. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. परिवर्तनासन करू. दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात. श्वास घ्या, जाऊ द्या पाय उजवीकडे. दोन्ही पाय उजव्या बाजूला सैल सोडलेले, गुडघ्यातून सैल. एक, दोन, खांदे सैल सोडा. आपलं लक्ष वळलेल्या कमरेकडे. या स्थितीत शरीर कधीच नसतं म्हणून त्याला परिवर्तन म्हणतात. चार, पाच. पाय दुमडून जवळ घ्या.
पुन्हा दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात. श्वास घ्या, जाऊ द्या विरुद्ध बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा. नौकासन करायचं आपल्याला. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेऊ, दोन्ही हात कमरेजवळ. श्वास घेत दोन्ही बाजूवर घ्यायच्या. श्वास घ्या, पायवर, हातवर, नौकेसारखी स्थिती. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडून द्या. द्रोणासन करू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ, दोन्ही हात कमरेजवळ. श्वास घेत दोन्ही पाय नव्वद अंशाच्या कोनात घ्या. हळूहळू पाय खाली, दोन्ही हात गुडघ्याच्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाय दुमडून खाली. पाच. एक दीर्घ श्वास सोडायचा आहे. सर्वांगासन करू. जे नवीन असतील त्यांनी करू नका. ज्यांचं वजन अधिक असेल किंवा पंचावन्नच्या पुढे असाल तर टाळा. ठीक आहे. एक अजून दोन महिने सराव झाल्यानंतर करा. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून एकदा बघून घेऊ. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ. श्वास घेत पायवर, कमरेला आधार द्यायचा आहे. हळूहळू आपला आधार बरगड्यांना. एक, दोन, तीन, चार, पाय गुडघ्यात दुमडून परत खाली. लगेच उठून बस, उठून बसायचे नाही लगेच. ठीक आहे. चला, ज्यांना करायचंय करून बघू. दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून जवळ घ्या. श्वास घेत दोन्ही पाय पोटावर घ्यायचे. हळूहळू पाय वर, कमरेला हाताने आधार, शरीर सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. पाय फोल्ड करून खाली घेऊ. एखादं आसन आलंच पाहिजे असा अट्टहास धरायचा नाही की मला लगेच आलं पाहिजेत, मला ते करताच आलं पाहिजे, असं काही नाही. थोडा वेळ द्या, जमतात. हलासन करू. हलासन बसून घेऊ, सोप्या पद्धतीने करू. बसलोय, दोन्ही हात पायाजवळ. आता ज्यावेळी आपण खाली जाणार आहोत त्या गतीचा वापर करायचा आहे, ठीक आहे. चला, दोन्ही हात कमरेला, परत दाखवतो, ठीक आहे. चला, दोन्ही पाय जवळ घेतलेत. खाली जाताना गतीचा वापर करा आणि पटकन हात कमरेजवळ घेऊन जा. या स्थितीत थांबायचे. आता हळूहळू पाय ओपन करा. एक, पाय एकदम जमिनीला टेकवण्याचा हट्ट करू नका. दोन, तीन, चार, पाच. पाय फोल्ड, जवळ, दीर्घ श्वास सोडा. चला, उजव्या कुशीवर वळत उठून बसू.
नाही पहिले.
पुरे. पाय टेकले नाही तरी काही अडचण नाही. कमरेतून मागे जाता. सकाळी शक्यतो पाय आपले टेकत नाहीत. मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. सकाळी पाय आपले टेकत नाहीत. संध्याकाळी जर कधी करून बघितलं, पण घाई करता घाई न करता करावं लागेल, त्यापेक्षा ते आपोआप टेकतात. रात्रभर आपण सरळ झोपल्यामुळे शरीराला ताठरता आलेली असते, त्याच्यामुळे ते पाय टेकत नाहीत. चला थांबून घेऊ. Good day.